नमस्कार मंडळी, सो आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे bhendi curry. भरपूर व्हिडिओज ऑलरेडी यूट्यूबवर आहेत. आज मी ज्या पद्धतीने तयार करते किंवा आमच्याकडे ज्या पद्धतीने तयार केलं जातं, सो ती पद्धत आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूप युनिक रेसिपी आहे, खूप रेअर आहे आणि ज्या ठिकाणी ही रेसिपी बनवली जाते तिथली अगदी फेमस आणि आवडीने खाणारी रेसिपी आहे. सो चला, यामध्ये घेताना भेंडीचे जे काप आहेत किंवा भेंडी आहे ती प्रॉपर फॉर्म झालेली किंवा आतमधून भरपूर त्यात दाणे असलेली भेंडी यामध्ये घेतली जाते. कोवळी भेंडी यामध्ये यूज होत नाही. भेंडीला अगदी व्यवस्थित वॉश करून त्याला दोन भागामध्ये मी कट करून घेतलेला आहे. खूप छोट्या पीसेसमध्ये कट केला जात नाही, मोस्टली दोन भागांमध्येच ही भेंडी कट केल्या जाते. अशा पद्धतीने सगळ्या भेंड्यांचे काप मी कापून घेतलेले आहेत. भेंडी कढी तयार करण्यासाठी काही व्हेजिटेबल्स इथे मी घेतलेले आहेत. 2 ते 3 यामध्ये मिरच्या ॲड करणार आहे. त्यानंतर इथे मीडियम साईजचा एक कांदा घेतलेला आहे. ज्या पद्धतीने क्वांटिटी तुम्हाला व्हेजिटेबल्समध्ये घालायचं असेल, भाजीमध्ये घालायचं असेल त्यानुसार आपण घालू शकतो. त्यानंतर इथे छोट्या साईजचं मीडियम साईजचं एक टोमॅटो घेतलेला. टोमॅटोची क्वांटिटीसुद्धा आपण कमी जास्त करू शकतो. इथे सगळे व्हेजिटेबल्स माझे कट करून झालेले आहेत. भेंडीची जेवढी क्वांटिटी आहे त्या क्वांटिटीनुसार थोडं मोठं पातेलं घ्यायचं. इथं मी ऑइल घेऊन घेतलेलं आहे. ऑइलला व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे.
Oil व्यवस्थित गरम झालं की त्यात जिरा, मोहरी आणि जेवढे पण व्हेजिटेबल्स आपण स्टार्टिंगला कट करून घेतले होते ते सगळे त्यामध्ये ॲड करायचे. फक्त टोमॅटो रिमेनिंग असू द्यायचा आहे. कांदा ब्राऊन होईपर्यंत त्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी ते आलं लसणाची पेस्ट ॲड करत आहे. कुणाकडे वाटण तयार केलं जातं लाईक खोबरा, शेंगदाणे अशा पद्धतीचं जे पण काही वाटण तयार करतो ते पण तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आमच्याकडे आलं लसूणचं जास्त यूज होतो, त्यामुळे मी इथे आलं लसूणची पेस्ट ॲड केली आहे. आलं लसूणची पेस्ट थोडी जास्त प्रमाणात करायची, जेवढी तुम्हाला ग्रेव्ही करायची आहे त्या हिशोबाने त्याचं पेस्ट ॲड करायचं.
आलं लसणाची पेस्ट ॲड केल्यानंतर मी यात गरम मसाला ॲड केलेला आहे. गरम मसाला थोडं जास्त ॲड केलं तरी या भाजीला चालतं. त्यानंतर बाकी जे इंग्रेडियंट्स असतात आपले लाईक हळद, तिखट आणि मी थोडंसं इथे आंबट घातलेलं आहे, कारण मी एक्स्ट्रा आंबट पण यामध्ये घालू शकतो. जे मँगोचं प्रॉपर क्रश केलेला असतो ड्राय मँगोचं, सो तो मी यामध्ये ॲड करून घेतलेला आहे.
लास्टला सगळे भेंड्यांचे पीसेस ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर वाटत आहे की भाजी थोडी ड्राय वाटत आहे तर अगदी थोडं पाणी घालून भेंड्यांना आधी व्यवस्थित शिजू द्यायचं. 15 ते 20 मिनटानंतर भेंडे व्यवस्थित शिजून जातात. त्यानंतर तुम्ही जेवढी गरज आहे तेवढं पाणी त्यामध्ये ॲड करू शकता. एकदा पाणी ॲड केलं की व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आणि तांदळाचं पीठ लावून घ्यायचं. या भाजीची एक ट्रिक अशी आहे की मॅक्झिमम आंबट यामध्ये ॲड करण्याचा प्रयत्न करायचा. जेवढे जास्त टोमॅटो तुम्ही यामध्ये ॲड करणार तेवढं छान भाजीची टेस्ट वाटते.
तर ही होती आज आपली रेसिपी. खूप युनिक आहे आणि आमच्याकडे भरपूर जास्त प्रमाणात ही बनवली जाते. सो कसं वाटलं ते नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि नक्की एकदा ट्राय करून बघा. So thank you so much.